Hello friends, स्वागत आहे तुमचं Divyas Quick Recipe या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मस्त पाऊस चालू झाला आहे आणि चहासोबत सर्वांनाच काहीतरी चमचमीत खायचं असतं, अशीच एक चटपटीत रेसिपी आज आपण बनवणार आहोत, खारी शंकरपाळी, फक्त 15 ते 20 मिनिटात बनणारी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी लागणारं साहित्य बघू. इथे मी 2 वाटी मैदा छान चाळून घेतला आहे, 3 चमचे तेल, 1 चमचा लाल तिखट, थोडीशी कस्तुरी मेथी, 1 चमचा ओवा, 2 चमचे पांढरे तीळ, 1 चमचा जिरं, चवीनुसार मीठ. आता आपण इथे एक परात घेतली आहे, यामध्ये ॲड करू 2 वाटी मैदा. त्यामध्ये आपण ॲड करणार आहोत 1 चमचा ओवा, 1 चमचा जिरं, 2 चमचे पांढरे तीळ, 1 चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ. मीठ थोडंसं जास्त मी ॲड करत आहे. आणि कस्तुरी मेथी आपण छान अशी हातावर थोडीशी चुरून यामध्ये मिक्स करणार आहोत. कस्तुरी मेथीने छान असा त्याला फ्लेवर येतो या पद्धतीने. आता आपण हे हाताने थोडंसं मिक्स करून घेऊ. इथे मी आता तेल छान कडकडीत गरम करून घेतलं आहे, ते आपण आता यामध्ये असं ॲड करणार आहोत. तेलामुळे छान असा आपल्या शंकरपाळ्यांना खुसखुशीतपणा येतो. थोडंसं आपण चमच्याने पहिल्यांदा मिक्स करू, गरम आहे. हाताने चोळून त्याला आपण पूर्णपणे संपूर्ण पिठाला तेल मिक्स करून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपल्याला पिठाला संपूर्ण तेल चोळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता तेल आपण पिठाला छान असं चोळून घेतलं आहे अशा प्रकारे. आता यामध्ये आपण थोडं थोडं पाणी ॲड करत छान असा जसा आपण चपातीचा गोळा बनवतो तसा आपण गोळा बनवून घेणार आहोत. आता चपातीच्या पिठासारखा थोडासा घट्टसर आपण याचा गोळा बनवून घेतला आहे. तरी 10 मिनिट आपण याला रेस्ट होण्यासाठी ठेवून देऊ. तुम्ही बघू शकता 15 मिनिट झाले आहेत आणि पीठ असं आपलं छान भिजलं आहे. तरी याला थोडंसं असं मळून घेऊ.
आणि आता आपण याचे गोळे बनवून घेणार आहोत. चपातीला बनवतो त्यापेक्षा थोडासा मोठा आपल्याला याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपण गोळे बनवून घेतले आहेत. तरी आता आपण याची पोळी लाटून घेऊ. आता आपण याची पोळी लाटून घेऊ. यातला मी एक गोळा घेतला आहे. थोडासा आपण पिठामध्ये डीप करू आणि जशी आपण चपाती लाटतो तशीच आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता कमी पिठाचा वापर करून आपण ही पोळी बनवून घेतली आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही. आता आपण ही पोळी कट करून घेऊ. कट करण्यासाठी इथे मी करंजीचं कटर घेतलं आहे. तरी आता आपण अशा उभ्या रेषा मारून घेऊ. तुम्ही तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये सुद्धा कट करू शकता. आपण उभं कट करून घेतलं आहे. मी याला डायमंड शेप देत आहे. आता आपण याला असं आडवं कट करून घेऊ. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने कट करून घेतला आहे. तरी आता आपण हे एका प्लेटमध्ये या पद्धतीने काढून घेऊ. अशा पद्धतीने तुम्ही जर एकावर एक जरी टाकलं तरी चालतं. तेलामध्ये जाऊन सगळ्या शंकरपाळ्या आपल्या सुट्ट्या होतात. आता आपण मीडियम फ्लेमवरती सगळ्या शंकरपाळ्या तळून घेणार आहोत. तेल आपलं मीडियम गरम झालं आहे, तरी मी गॅसची फ्लेम मीडियमच ठेवली आहे. यामध्ये आता आपण सगळ्या शंकरपाळ्या सोडून घेऊ. अशा पद्धतीने हलवत हलवत आपल्याला संपूर्ण गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे आहे.